आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महात्मा फुले विचार मंच महाराष्ट्र राज्य, अमर ज्योती नागरी पतसंस्था मर्यादित भागेश्वर डेव्हलपर्स आणि बालाजी प्रॉपर्टीज नारायणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य राज्यस्तरीय सर्व जातीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन एकोणवीस जानेवारी रोजी नारायणगाव येथे करण्यात आले आहे. दरवर्षी राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात येते. सुशिक्षित शेतकरी, नोकरदार, व्यावसायिक, उद्योजक, स्वयंपूर्ण व स्वावलंबी असे स्थळे या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये जमवण्यासाठी सर्व जातीय लोकांना संधी आहे. नारायणगाव येथील कलासागर मंगल कार्यालय येथे सदर वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन एकोणीस जानेवारी रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत करण्यात आले आहे. एकोणवीस जानेवारी सदर होणाऱ्या मेळाव्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नर तालुक्याचे आमदार शरद दादा सोनवणे, कृषीभूषण माननीय अनिल तात्या मेहेर, वारुळवाडीचे सरपंच माननीय राजेंद्र मेहेर, नारायणगावच्या सरपंच शुभदा वाव्हळ, डेप्युटी सरपंच योगेश बाबू पाटे इत्यादी मान्यवर तसेच महात्मा फुले विचार मंच व अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्था व बालाजी डेव्हलपर्स व बालाजी प्रॉपर्टीजचे पदाधिकारी, कर्मचारी व सदस्य उपस्थित असणार आहेत. ज्या वधूवरांना सदर परिचय मेळाव्यामध्ये नाव नोंदणी करायची आहे त्यांनी पुढील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. मोबाईल क्रमांक nine eight six zero two zero seven six seven four किंवा seven seven two one nine eight double zero nine eight किंवा nine eight nine zero four zero five four double one. मुख्य संपादक अय्यूब शेख, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.